नमस्कार, आपण पाहत आहात maharashtra news18. चिमुकल्यांना व्यवहार ज्ञान, व्यापार यांचे संस्कारक्षम शिक्षण मराठी शाळेतून मिळतंय याचा अनुभव सांगली जिल्ह्यातील मिरज पूर्व भागात जिल्हा परिषद माध्यमिक शाळेत आला आहे. भारत कृषी प्रधान देश आहे. इथल्या प्रत्येकाच्या मनात काळ्या मातीबद्दल प्रेम आहे. शेतकऱ्यांच्या मुलांना संस्कार आणि त्यांना कष्ट करून जगायला शिकवण्याची गरज नसते. मात्र या व्यतिरिक्त विद्यार्थ्यांनाही याबाबत माहिती व्हावी अशी संकल्पना मांडत याचे नियोजन शिक्षकांनी केले आणि चिमुकल्यांनी शाळेचे रूपांतर व्यापाराचे महत्त्व देत बाजारात केले. खंडेराजुरीत प्रत्येक शुक्रवारी भरणाऱ्या आठवडी बाजारात या चिमुकल्यांचा सहभाग असतोच, पण यावेळी विद्यार्थ्यांनी भाजीपाला, विविध वस्तू, नाश्ता, खायचे पदार्थ, फळे आणून ती विक्री केली आणि नफा मिळवला. आपल्या शेतात पिकवायचे आणि ते विकायचे ही परंपरागत चालत असलेली शेतकऱ्यांची खटपट आज विद्यार्थ्यांनी मराठी शाळेत प्रत्यक्षात दाखवली व अनुभवली. या शाळेत भरलेल्या बाजाराची आर्थिक उलाढाल जवळपास 9,000 ते 10,000च्या आसपास झाली. पालकांनी आणि गावकऱ्यांनीही या उपक्रमाला चांगला प्रतिसाद देत भरपूर खरेदी केली. विशेष म्हणजे या बाजारात महिला वर्ग मोठ्या प्रमाणात दिसून आला. मराठी मुलांच्या शाळेतील या बाजाराचे नियोजन व ही संकल्पना जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खंडेराजुरीचे शिक्षिका व शिक्षकांनी केले होते. मुख्याध्यापक संजय रुपनूर यांनी चोख नियोजन करून विद्यार्थ्यांना आर्थिक उलाढाल, व्यापार आणि शेतीचे महत्त्व पटवून देण्यासाठी हा उपक्रम घेतल्याचे सांगितले. मिरज तालुका प्रतिनिधी संकेत राजबने, मिरज.
आमच्या शाळेमध्ये हा एक नवीन उपक्रम चालू केला आहे आणि यामधून आम्हाला वेगवेगळे व्यवहार कसे करावे व म्हणजे पैशाची देवाणघेवाण कशी करावी हे सगळं समजतं. आणि मी या स्पर्धेमध्ये आनंदाने सहभाग घेतला आहे. हा आमचा बाजार खूपच चांगला चालला आहे आणि या आमच्या वडापावच्या स्टॉलवर खूपच मस्त खप झालेले आहे. धन्यवाद.
तर आज या ठिकाणी आमच्या जिल्हा परिषद केंद्र शाळा खंडेराजुरी या ठिकाणी आम्ही लहान मुलांना व्यावहारिक ज्ञान मिळावं, त्याचबरोबर त्यांना आपण काय मिळवू शकतोय किंवा एवढ्या लहान वयात आपण काय करू शकतोय याची जाणीव व्हावी यासाठी आम्ही चिमुकल्यांचा बाजार भरवलेला आहे. तर आम्हाला वाटलं नव्हतं की इतका उत्स्फूर्त प्रतिसाद मुलांच्याकडून आणि त्याचबरोबर त्या मुलांना दाद देण्यासाठी आणि त्यांचा बाजार पाहण्यासाठी उत्सुकता म्हणून पालक इतक्या मोठ्या संख्येने या ठिकाणी येतील आणि ते देखील मुलांच्या बरोबर लहान मूल होऊनच त्यांच्याबरोबर त्यांनी हे जे बनवून आणलेलं आहे किंवा जे जे काय काय त्यांच्याजवळ अवेलेबल आहे ते साहित्य त्यांनी घेऊन आले आणि त्याचा त्यांनी जास्तीत जास्त कसं त्या आपली वस्तू खपवता येईल त्याचा प्रयत्न करून त्यांनी खपवलेला आहे. आणि
जिल्हा परिषद केंद्र शाळा खंडेराजुरी येथे आज दिनांक 10 जानेवारी 2019 रोजी आमच्या शाळेतील मुलांचा एक छोटासा बाजार या ठिकाणी भरवण्यात आलेला आहे. जसा आमचा खंडेराजुरीचा आठवडा बाजार हा शुक्रवारी असतो, त्याच पद्धतीचा बाजार आम्ही या ठिकाणी आज या शाळेमध्ये घेतलेला आहे. म्हणजे विद्यार्थ्यांनी आपापल्या शेतामध्ये जे जे तयार होत आहे ते सर्व भाजीपाला वगैरे, कांदे, बटाटे, वेगवेगळ्या प्रकारचे खाण्याचे पदार्थ असे स्वतः तयार करून आणलेले आहेत.
नवीन बातम्यांसाठी पाहत रहा maharashtra news18, व्यासपीठ जनसामान्यांचे. maharashtra news18, व्यासपीठ जनसामान्यांचे.